आई हरभरा कमी का निघन, पण हरभरा दिसायला कसलं नंबर एक आहे बघा बरं, किती भारी दिसतंय ना.
हो.
असं हरभरा दिसत नाही, म्हणजे डाळ जर केली ना नुसती पिवळी चुटूक होणार आहे बघा. आता लवकरच.
कलरला वेगळा आहे ग, काळ कलर नाही याचा, पिवळा पिवळा कलर आहे.
हा हा लयच मला आवडलं, लयच भारी दिसतंय या.
डाळ बी चांगली होणार आहे.
आणि एक सारखं आहे सगळं हरभरा, कमी म्हणजे असं ही नाही बारीक मोठं, अगर वाळून गेल्यावानी असं ती नाही का मध्ये बारीक बारीक बघा सुकल्यावानी, हा ती म्हणते मी.
हा. सुकल्यावानी नाही,
लयच भारी आहे बघा.
लय चांगलं जलबल या.
जन्मलं का? बर.
मेहनत बी चांगली जात नाही.
मेहनत बी माया तशीच केली होती ग ह्याला.
रात्रभर पाणी लावलं आहे,
हा, पाणी दोनदा दिलं, फवारणी केली, राखण बेकन थोडं याचं बाळपण केलं नाही, नांगरून डुंगरून डबल टिबल.
सारखं तिकडं होता.
आता उन्हाळ्यात असते की आता कुरड्या पापड्या करायचं काय काय सामान आहे त्याचं. आपलं बेसनाचं काय काय बनवाय येते?
हा
काय बेसन लाडू, बेसन लाडू,
बेसनाचं काय काय बनवाय येते?
बेसन लाडू, पुन्हा नंतर त्याला भजे, बेसन,
भजे.
चना डाळ,
पुन्हा ते पीठ तोडून भाजी, पुरणाचा स्वयंपाक. बेसनापासून काय होत नाही. नुकती सगळ्यात आपला नानाचा आवडतं फेवरेट पदार्थ नुकती.
चना डाळ आहे की दोन?
आता या आईला तो हा बाप चावला. मी काय म्हणतोय, आता उन्हाळ्यामध्ये करायसारखं का आहे त्या बेसन पिठाचं? ते खुरवाड्या पापड्यामध्ये काय ते काटं कुंडळ हे असतात की वाटतं.
कसं काय करीत नाही तर
त्याचं नाही काय होत, हरभऱ्याचं काहीच होत नाही.
कसं काय व्हायलंय तुम्हाला.
चना डाळ होती काय?
लाडू लाडू बेसनाचे लाडू.
चणा डाळ तर करून ठेवायचीच आहे की.
हरभऱ्याची डाळ फक्त उन्हाळा काम
हा दो काय करायलीस ग माय?
सुनबाई कुठे गेल्या? सुनबाई बोलवा, बारक्या सुनबाई.
झोका देतात बाळाला.
कोल्हापूर कुठे?
त्याला बी काम लावलंय की.
त्या सुनबाई नाही का खऱ्या घरच्या बारक्या सुनबाई?
त्या झोपल्या आता.
उठवा की त्याला.
बघाय तरी एक म्हणा इकडं.
माझ्या ह्याच्यात. बारक्या सोनबाईला उठा म्हणावा, नीट करायचंय हरभर हाय आणलंय नीट बरं.
तिला मिरच्याचे देठा काढा बसवा.
तुला मार खायचा काय की गजाला?
म्हणजे पोरग चांगलं नाचल ती मिरच्याचे देठ काढाय बसविल्यावर
हो.
मी बी बाय करायला
ते आधीच नाचत आहे.
त्याला बोला की बाहेर हरभऱ्यामध्ये उड्या हानी.
थांबा की आता ती झोपेतून उठल्यावर त्याला सोडायचं ह्यात.
उठलाय की
ती काय म्हणेल माझ्या मुरी काय म्हणेल.
आला आला आला.
आला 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 आला
I
होय,
हा ग माय,
I I
नाव घेतलं की चालावा.
आलं बाई घेईन.
I
काड्या घुसत्याल पोटामध्ये, सोडू नका.
हा, डोळ्यात नाकात जाईल असलं कानात.
त्याला लय खायची सवय काय बी.
आता कुठे ठेवाला
टाक तिथं हरभऱ्यामध्ये खेळतोय.
अरे इकडं दिसाना का मी काय करायचं होय रे?
टाकू का?
त्यानं हरभऱ्यामध्ये मगाच खडे टाकले तर
टाकले का? बरं केले, कमी होते ती टाकले का अजून जास्त वागा ना.
मुतल आहे बाबा त्याच्यावरती
हा माय हो
काय
मुतल
नाही.
मुतले का
नाही मुतल ते अजून.
बाई? मग आता हसत धरून बसू का त्याला?
तर बाहेर कसं बघा.
ए!
अगं आई धर ना.
बसू दे ना.
अगं का मग सोडू कायला?
अय आपल्या ढोणात घुसाले तुपती बाबू. उचल.
हो काय हिला सांग बरं. दगड टाकायला हो.
प्रत्येकानं आपलं आपलं करायचं बघा. कुणी कुणाच्या ह्याच्यामध्ये काय बघू आता कुणाचं जास्त होतंय. आणि पुन्हा बक्षीस ठेवा, आईला बक्षीस ठेवायला लावायचं.
वाढ बघ बघ, वाढतो वाढतो असं, वाढ वाढ
तुमचं का म्हणून वाढू? माझा माझा नीट करायलंय मी.
अंकल्या धर अंकल्या तू बसल्या धर मला काम करू दे.
ए सुपा मोरचा काढते, बारका होत असतं लेकरू जणू काहीतरी होतं की.
ए, स्वतः समोरचं काढ.
फटकू नका पुढे त्याला.
हाईट लॉक होती बरं का.
ए तू कुठं मध्ये येऊन बसलीस? ए, जाय सकरव.
आहेत लॉक होती लॉक.
ए मामी तुझं काय पण मी कसं तरी आणलं.
हाय गेले का बोच्या हरभरे?
अरे दाद्या इकडं भिकी मायात मोरी येऊन बसायला सुपा मोरी.
नको बसायला लागले.
आधीच तर इतका इतका हाईस,
तेवढी मोठी प्लेट का मला
काय नाही.
हाईट बी व्हायची नाही तुझी.
आई
कुणाला?
आजी माझी पहिले जागा होती,
काय
थोडी
मागे
अरे भांडणं करू नका रे, हरभर नीट करा.
नकोशे मागून येऊन किती माणसाला तुमचा या.
असं माग माग सारखं माग जरा माग माग.
बसले होते, प्लेट आणायला गेले होते.
ती तिकडच बसले.
जाऊ दे, चंपलला जागाच नाही भेटली, ती गेली घरामध्ये.
नाही, प्लेट आणायला गेले होते. बदल बदल मोठी.
गण्या चल इकडे, हरभर नीट करा पण.
माझी जागा कुठं आहे आता?
काय माहित
माझ्या डोक्यावर जागा होती. लय बोलू नको.
अरे काड्या नको की टाकू बाबा.
काय काम कमी कालवा जास्त आहे बाई ह्यायचा खरं तर.
काय तर
नकोशे तसलं काय करायला लागलेस? बघा आईने सांडले.
सांडा मग तुमच्या पाठीचं करते राहायचं ना जरा चांगलं. सांडा.
मला काय इकडे ढकलायला लागलीस? मी कुठे ढकलायला लागले? तू तिकडे जायला का माझ्यावर ढकलायला लागली? आता बाया तुझं पण नाही झाले नाटके आता. बस झाले.
तुझी पिन
तुझे पण नाटक आता बंद झाले. सकाळपासून लय काम केलेलं आहे.
ए तिला वाडा, लेकराला वाडा काहीतरी.
पिढीला कुणी आणू नका, नाही तर सकाळपासून निघाला.
अरे भाऊ जरा मागं तरी ये ना.
तुझी अशी महाग हो की तिला येऊ दे की मागून आली ती आता कधीपासून
एवढी मोठी जागा आहे तुला. अरे मागं तर होते आता मी तिकडे कोपऱ्यात जाऊन बसते. आपल्या आपल्या जागा गटावं लागतात पहिल्यांदा.
अरे इथं इकडं भाऊ मला घेऊन काय
बस की मग इथं ये की मग ती महाग
गटावा लागते.
इथं काय जेवाय वाटायचं का?
स्वतः जाऊन बसली या.
लाईनी धरायला लागला तुम्ही. होय रे.
मी काय तिला बसू नको म्हणले का?
आज भया
बरं बरं गप करा.
ह्यांना का आडतीवर नेऊन ठेवावं लागतं नीट नाटकं करायला.
काय काढ आपल्याला उद्या इडली भिजू घालायची, तांदूळ भिजू घालायचे ते इडलीला.
हो लय आरतीवरलं नीट करतेल, सगळ्या रस्त्यानं पांगवून ठुतेल.
ह्याची काय
ह्याची नाही तिथं करावं लागेल ना आपल्याला निर्माण.
आईचा मंबड गुंडी आईचा कडम नचमट कुट नको तुटी.
अंकल्या बाई तुझे मोठ्या मोठ्या मांड्या होत्या. मांड बघा मांडी
काय करावं बाहीला.
मोठे मोठे मांडे आहेत. कुणाच्या मोठे मोठे मांडे आहेत?
बघा ह्याच्या मोठ्या मांडी आहे. माझ्या बघ किती बारके ह्या.
बारीक बसा बारीक बसा जरा, लय एवढ्या मांड्या घालू नका मोठ्या मोठ्या, बारकुल्या बारकुल्या घाला चुटूक चुटूक.
माझ्या बारकुल्या त्या गाण्याला बघा.
गण्या.
करतोय का नाही नीट काय माहिती, काय येऊन बसलाय तिथं पंक्तीला बसले.
बाई बघा माझ्या त्याच्यामध्ये खडे टाकायला लागलाय.
अय, म्या नाही टाकले.
तुला काय वाटलं?
गप बसा.
गबासा आता वामे आला पाणी उडवून.
पुण्याचा आलाय, पुण्याचा. गप बसा, पुण्याचा आलाय. सांगा बरं काय असेल पुण्याचा.
पुण्याचा डॉन, पुण्याचा डॉन म्हणा. तुला कोणी दिली का पिले?
कुठं हा डॉन का?
बघा हे हरभरा खायला या.
आगाला पाणी लावलंय आज 8 दिवसातून.
काय माहिती कोणी दिली पिले? भूषण दाखवू नको सगळ्या लोकांना.
हा बघ, हा बघ, चांगलं स्वच्छ केलं.
नग कपडे टाका तुमचे तांदूळ टाका.
तिथं. हो काय हरभरा चांगलं.
हरभरा टाकायला इकडे हे सगळेजण खड्या काढा आणि ह्यात टाका रे, मी पाकडी ते माझ्याकडे खूप आहे, उगाच काढा इकडे बसू नका कवर.
हरभरा सांगितलंय. अरे तू इथे बस करत्यात. आय तू काय करायला लागलीस? पाकड की दिसतो तू.
पाकडी कशी
आई
बघा लय बाबा नुसतं काय करायला ते गपचूप बसून.
अरे तू बी याला इथं नीट करू लागाय.
ते करतोय नीट.
तुला तुला लय लागते की खायला गुलाबजामुन तर कुठं लाडू लय खाशील
हा
गाण्या
की बेसन लाडू गड्या. बाबा खरं मी खरं सांगते, मी कधी खोटं बोलत नाही. लेकरं कामापेक्षा जास्त धिंगाणाच करायला लागली. बरं
आणि तू तर लयच काम करून द्यावा लागली.
हो ये बघ टोपलेत बघ, एवढं मोठं केलं मम्मीने घेतलं आता. खरं आहे का मम्मी? मी दाखवूनच केलं का नाही मग? हो आपण
ती काय नाही, बोल बोल नाऱ्यान धोतर गेलं वारे हाय.
2 तास झालं एकालाच तिथं नेऊन बसली.
हो.
पूजेला तर लय बेसन लाडू आवडते जण.
हा, मग मी पहिला पदार्थ आता आईला डाळ करायला लावणार आहे आणि बेसन लाडू करणार आहे.
मला येऊन जाऊन काय आवडतंय सांगू का?
हा
गुलाबजामुन.
हा हा.
जामुन का जाम
परत
मग ते जामुनचं ह्याच्यापाशी काय आलं?
घरे भावड्या टाका.
आ
जामुनचं ह्याच्यापाशी काय आलं? गुलाब जामुनचं
कशा पशी नाही व
गुलाब जामुन, गुलाम गुलाम जामुन,
माया
डाळीच्या पिठापासून होते का?
गुलाम काय
गुलामी का टूट गया जाल.
गुलामी.
अरे दादिया काढलं की रान सोडून हरभर.
गुलामी का टूट गया.
नीट करा, नीट करा, काम कमी आणि कालवा जास्त लय करू नका, नाही तर सगळे झोडपून काढीन इथून.
मी नाही बघा.
हा,
ए सांडू नका रे.
म्हणूनच म्हणलं नीट करा जरा गुणानं. बसलेलं.
मी कसं तरी मला बाई काय मी त्या दिदीला काय केलं का? माझ्या मोबाईल मी कसं तरी बांधलाय. नको से.
इकडे बघ जान, जान इकडे बघ.
I मी तर आता बघा हे कसं टाकलंय आधी भयानी. आधी भया नमस्कार बोलत्या.
म्हणत असल एवढं सारं खाली मला सांडायला हाय आणि मला का डांबलंय बरं असं बरं.
आई तो कसं फेकायला लागलाय.
आय पुण्याचा आजोबाला सांग ना.
आई ओ भाई, हरभरे घ्यायला तिकडे फेकायला, एक थोडा फेकायला बघ सरळ रस्त्यावर फेकायला.
ए अरे टाकून देऊ नको बाबा, त्या एका एका दाण्यासाठी लय मेहनत केली या.
ए आयला जरा हाय का आईच्या हात जरा काम करू लागते काम. बघ ते बाया कधी काम करायला लागा ती नुसतं बाय काम चुकाय राहायचं.
बाई ह्याला काय सांडायचं कवापासून झालंय माय ह्यानं मला 1-2 वाजल्यापासून तंग करून सोडलं ही वडू दे म्हणू म्हणू.
नीट करू लागा.
कोण गोळा करणार आहे पुन्हा?
होय बा ज्युनियर,
बाहेर आणलं किती म्हणतोय मला सांडू दे.
आय दाद्या बोलक्या सदा सारख्या
ज्युनियर,
हो का थोडे खड्या सांडले त्यानं मागाशी त्या दुसऱ्या ह्याच्यात.
उंदरावाने नाकाच्या.
उरका के.
बापरे लय खोड्या करायला बाय कृष्णा माझा.
काय तुला अवतार निघालात का? ही बघ, ही अशी केस ही इतकी.
काय म्हणतो, लय अवतार निघाला काय बदल काय
बघा कसा रडत आहे.
कृष्णा लय खोड्या करायला का ग माये? कमी करा, कमी करा
आई
ए टाकाय टाकात तुझा मुंडकी गुतवी नका.
खोड्या, नाही तर उपळाला बांधील बर का.
अशी उलट तरी जाईल का माझं?
बाय जरा.
जवळ तुझं टाकायला लागलं बघ माझं.
आपल्याकडे
तिकडे मम्मीने एक कुठं घेतलंय विचार बघ भैया, काही काढतच नाही बा.
अरे गणू भाई
रंगा रंगा
अगं इथं ते घे ना.
हो हो इकडे रांगा.
कुठं कवर खेळत बसू काय?
खरं काय
अय मस्त पैकी का नाही एक प्लेट चांगली काढा बरं, भाजून असेल मीठ लसूण लावून का तव्यावर भाजा, कडम कुडूम खायला होते.
थोडं मागं सरक रे. मी का ते हो का ही वाली पहिले चांगली आहे का का मी नाही मस्त मस्त असे म्हटलं काय काय काढलं या.
हा हा लय मस्त मस्त काढलं.
त्यातलं काय काय काढलं? आताडे बिताडे काढलेच का त्याच्या मुंडी पाय सगळं?
नाही, सगळे पान पातोडा काढले.
पान पातोडा.
बरं बरं, चांगलं केलं.
भले मारी ना तो का जानू कशी उचलायला लागले ते साफ केलेलं.
तिथं साफ केलेलं घेतलंय बरं.
का म्हणून घेतलं का ती?
अय!
मीठ लसूण लावून खायला तिथं सांडल्यावर पुन्हा टाकीतात. काम कमी ना आता तुम्ही हेच करताल राडा.
अरे काय आहे तुझं दी इकडे ती गागल माझा मी.
काय निसायली निसलेलं का?
ए गाण्या मोडशील.
ए, घे तिकडं. आजूबाई तुला गबस म्हणायला लागले बरं का अंकी. आजूबाईला सांग नाही तर बघ मग.
थोडं थोडं
आय, मी म्हणाले बाई, मी सगळं स्वच्छ निसलोय आणि कोण
हा अरे ग बसा रे,
सोड ना मग एकदा.
टाकायला लागलंय की एकदा.
उगाच अर्धायला लावू नका रे बाबा मला बी.
पण तिकडे दहा
आय आजोबाला सांग ना.
काय आलं पुढे सारखा, पुढे सारखा.
मला वाटलं ना ना
पण आमची गाडी
आता काय करावा? अरे उरका की.
आय आजोबाला तू काय मॉनिटर झालं का होय रे? चष्मा हे घालून
हं हं
हो
अशी नाकावर चुकी घाली झाले काय?
हं का देईल तुला उरक.
त्याच्यात टाका, त्याच्यात
चांगलं हे करा की.
आई I I
जानू हिरवळ केलेला हरभरा का म्हणून तू लागली डावचायला?
आई ए ओम भाई
हा
ती दुसरा घे लवकर लवकर घे, नाही तर पाठीत बक्क टाकीत असतो तुम्ही.
सांग जा.
मला मारती
दाजी खरा तिला हाताखाली घेऊ दे मला. तिथं ये.
उठकी का माय?
काम कमी उगाच खेळवाण्या जास्त लावीत बसू
आई
कोणी
नका. कर लवकर तू दुसरं घे.
हम्म.
आता मला बरोबर आता मला बरोबर
आज कोण येणार होतं, कसं नाही आलं कोण बरं.
आले बस जवळ.
ज्यानं बोलवा सगळ्याला, बोलवा, नीट करा इकडे, नीट करा या मग.
अरे कडूची बिटी बघ. तानू तानू यायच्या मायला खाली.
ए बाबा मामा
अरे हे नक्की
झालं बघा जानूचं काम झालं जानूच.
तिले आलो बघ लळा तिचू का बांधू जळा
तिच्या तिच्या वाटणीचे काढून ठेवा हरभरे, करीन रात्री काय करायचं?
करेल गळ्यात बांधून झोपल.
फायनली मी स्वच्छ प्लेट करून आणलेली आहे. मला शब्दाने दुखू नका.
बरं.
अगं केस.
हा, स्पष्ट स्पष्ट शब्दांत दुखू नका म्हणावं.
मला गेलं दिसतोय मग त्याचा फायदा.
अरे बे, अरे बघ, हे आहे सांडवायला लागली हा बघ.
ए ग बसा की.
अरे तुला उठत म्हणायचं उठत.
दादा, कशाला हात लावू?
आयला आता काय करणार इकडे?
हरभरा कमी नीट कर ना.
आदूबाई, गणूबाई, पुन्हा ही दादूबाई,
दादूबाई आहे काही भाऊ आहे. बघा मित्रांनो, हरभरा नीट कडाय.
भाऊबाई आहे का भाऊबाई?
बघा माकडाची सेना कशी बसली या.
आणि तू?
वाहनेर काय ना, वाहनेर काय ना.
ही एकटा माकडाचा हाय. काय तर दोन्ही बसल्या चांगल्या.
ए, कोणाचा आहे फोन? आहे
आया, सांग बरं का, मी बुक्या घालीत असते.
फोन लावायचा आहे, थांब.
आया
हा फोन लावायचा आहे.
मी काय केलं आता?
काट्या बघा किती किती निघत त्याच्यामध्ये.
हॅलो हॅलो
बाय, मला खायला काय करा गे, मला चक्कर यायले.
काय
त्या शिळ्या भाकरीच्या घास खाल्लेले आहेत तुझ्या त्या चटणी बरं.
गणू
मी तुला शेवळ्याचं भट करून आणतो.
बस.
खरंच आता लय कसतरी व्हायली. अजून व्हायचं.
खरं आहे.
गप.
काय
लय लय लाडत आहे का तुला?
रात्री भाजी करायला सांगायचं नव्हतं का तुला?
देईन तुला.
आपल्या सांग ना.
तेव्हा दोन चार घासाच्या वाळ्या कुटक्याचे खाल्ले त्याच्यावर.
तवर काय आता आण खायला असलं तर.
काय आता भात केलं की अन्न पाणी तरी उडविलंय किती तरी उडीवर काय नाही, आता लय लागले फिरल्यावर व्हायला.
तसंच माझ्या हातामध्ये घाणच आहे.
कसं लवकर सांगता बाय तुम्ही बी?